आज आंदोलनाचं स्वरूप म्हणजे आज घुसखोरी ही पूर्ण भारताला नव्हे तर संपूर्ण जगाला वेठीस धरलेलं आहे. आज फ्रान्स, इटली, जपान असू दे, ह्या भागामधून मोठ्या प्रमाणात घुसखोरी झाली आणि घुसखोरी झाल्यानंतर शरणार्थी म्हणून त्यांना घेतलेलं असताना तिथं आपण बघतोय की फ्रान्स जळाला आहे, सगळीकडे हैदोस घातलेला आहे. आज यांचं एक टूलकिट आहे. ज्या देशामध्ये आता बावन्न राष्ट्र इस्लाम इस्लाम आहेत तिथं कधीही घुसखोरी करणार नाहीत, पण जिथं जिथं आज हिंदू हिंदूंचा बहु बहुसंख्याक हिंदू असतील तिथं घुसखोरी करायचं. आज पाकिस्तान वेगळा झाला, बांगलादेश झाला, अफगाणिस्तान वेगळा झाला, असे एक एक राज्य आपल्या ह्याच्यातून चाललेले आहेत. आज भारताची स्थिती जर का बघितली तर काश्मीर, मिझोराम, नागालँड, मणिपूर, त्रिपुरा, आसाम ही जर का नऊ राज्य बघितले तर आपण तिथं कमी पडत अल्पसंख्याक होत चाललेलो आहे. त्यामुळे बांगलादेशी घुसखोरांचं हे आपल्या भारताला धोक ही धोक्याची घंटा आहे. जर का त्यांना आत्ता नाही रोखलं तर मोठ्या प्रमाणात आपण बघतोय बांगलादेशमध्ये जे काय आपल्या हिंदूंच्यावर मोठ्या प्रमाणात कत्ली झालेल्या आहेत, हुडकून हुडकून मारायला आहेत, महिलांच्यावर बलात्कार, हे सगळं इथं पण होऊ शकते. त्यामुळं आज काही अधिकारी पण बांगलादेशींना आता ह्या ह्याच्यामध्ये संभाजीनगरमध्ये सिल्लोड येथे एक लाख जणांना त्यांना जन्माचा दाखला, त्यांना आधार कार्ड हे बनवून अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. आज आपलीच घरची भेद आहेत तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद झाला पाहिजे, अशी आपली हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं आमची मागणी आहे. आणि सगळे जो पण बांगलादेशी चार कोटी आपल्या भारत देशामध्ये आहेत ते जोपर्यंत निघत नाहीत तो पण आमचा हे लढा असाच चालू असणार आहे. आणि ह्याचा शंखनाद कोल्हापूर मधून ह्या लढ्याला सुरुवात होणार आहे आणि हे लढा संपूर्ण महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात जोपर्यंत बांगलादेशी इथून निघून जात नाही तो पण आमचा हे लढा सुरू असणार आणि त्यासाठी घंटानाद आंदोलन आपण इथे घेतलेलं आहे. सरकारनं पण त्यात लक्ष घालायला पाहिजे आणि जे काय प्रशासन आहे म्हणजे आज पोलीस यंत्रणा असू दे किंवा काही अधिकारी आहेत, आज लाखो रुपये त्यांना पगार आहे, पण काही थोड्याशा पाच दहा हजार रुपयासाठी आज देश धोक्यात घालण्याचं काम यांनी केलेलं आहे. तर ह्यांना मोकळं सोडता कामा नये आणि यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करायला पाहिजे. अधिकाऱ्यांच्या विरोधात सरकारनं आता म्हणजे बांगलादेशी पकडायला चालूच केला आहे, त्यांना एक सपोर्ट म्हणून आम्ही सगळीकडे आज ही मोहीम आपण राबवत आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.